मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. फसवणुकीपासून सावध करणाऱ्या सर्वात मोठ्या विश्वासपात्र मराठा लग्नाक्षदाच्या या सामाजिक प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अर्थातच मी गजानन खंदारे. मित्रांनो, लग्नाच्या हिशोबाने फसवणुकीपासून सावध करणं आणि विवाह जुळविण्यासाठी मदत करणं हा या चॅनलचा मुख्य उद्देश आहे. आणि मग त्यातच आपण कुठेतरी त्रस्त झालेलो असतो, परेशान झालेलो असतो. आपण गोरगरीब कुटुंबातून येतो किंवा मध्यमवर्गीय कुटुंबातून येतो, मुलगा कर्तृत्ववान असतो, कर्तबगार असतो आणि कुठेतरी मुलींच्या अपेक्षा वाढलेल्या असतात किंवा आपण बऱ्याच ठिकाणी बायोडाटा फॉरवर्ड करत असतो आणि आपल्याला कुठलाच प्रतिसाद मिळत नाही. मग ज्याप्रमाणे दुखण्याने माणूस एखादा कावलेला असतो तर त्या पद्धतीनं त्याला जसं कोणी सांगेल त्या मार्गाने तो उपचार शोधण्यासाठी जात असतो, तसंच आमच्या लग्न अक्षदाच्या बाबतीत काहीसं घडतंय. मग विशेषतः गरीब घरच्या मुली, अनाथ आश्रमातील मुली, कमी शिकलेल्या मुली किंवा आपल्याला एखादं गरीब, अपंग, अनाथ मुलीचं स्थळ मिळेल या हिशोबाने बरीच लोक आमचा रेफरन्स देतात किंवा आमच्याशी मग आमचे जे काही व्हॉट्सअप ग्रुप आहेत किंवा आमचं यूट्यूबचं चॅनल आहे, जो काही ॲप्लिकेशनचा प्लॅटफॉर्म आहे, तर याच्या माध्यमातून आमचा नंबर मिळवून आम्हाला फोन करत असतात. आणि मग होतं काय की बऱ्याचदा असं म्हणतात की बाबा ताकाला जायचं आणि गाडगं लपवायचं, ही आपली एक जुनी मराठीमध्ये म्हण आहे. मग त्या पद्धतीनं जो काही फोन येतो असतो तर तो फोन नेमका कधी येतो किंवा त्याचा निश्चित असा टाइम ठरलेला नसतो. वेळी अवेळी अनेक वेळा असे फोन येत असतात. आणि मग हे फोन येत असताना बरेच जण फोनवर समाधान नाही झालं तर कॉमेंटमध्ये काही प्रश्न विचारत असतात. या सर्व प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. फोन आल्या आल्या तो समोरील जो व्यक्ती असेल, महिला असेल, तर पहिल्यांदा विचारतात की कोण बोलतं. मग आपण आपलं नाव सांगितल्याच्या नंतर मग कुठून बोलता किंवा कुठे लागला हा फोन. मग आपण आपल्या तालुक्याचं, गावाचं, जिल्ह्याचं नाव सांगितल्याच्या नंतर मग म्हणतात तुमच्याकडे लग्नाच्या मुली आहेत ना वाटतं. म्हणजे पहिल्यांदा जर आपण हा प्रश्न विचारला की बा हा विवाहासंबंधी नंबर आहे का किंवा विवाहासाठी तुमच्याकडे स्थळं आहेत का, मात्र हे असं न करता बरेच जण मग या गोष्टीनं कुठेतरी माणूस त्रस्त होतो, परेशान होतो, स्वतःच्या कामामध्ये असतं आणि अशा वेळेस मग वेळी अवेळी जेव्हा फोन येतात तर त्यावेळेस साहजिकच मग त्या गोष्टीचा त्रास होतो. तर हे असं होऊ नये म्हणून कृपया आम्हाला कोणी फोनच करू नका किंवा तुमची जर काही समस्या, अडचण येत असेल किंवा कुठल्या गोष्टीसाठी तुम्हाला समुपदेशन, मार्गदर्शन हवं असेल तर आमचे व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत, व्हॉट्सअपचे नंबर आहेत, त्याच्यावर तुम्ही चॅटिंग करू शकता किंवा तुमचा मेसेज आम्हाला टाकू शकता. प्रत्येक मेसेजला आम्ही परोपरीनं रिप्लाय देण्याचा प्रयत्न करतो. बरेच जण व्हॉट्सअपचा कॉल करतात. बऱ्याचदा व्हॉट्सअप हे कम्प्युटर लॅपटॉपला कनेक्टेड असतं, त्याच्यातून आवाज जात नाही किंवा आवाज येत नाही आणि मग आपल्याकडं प्रत्येकाकडं मोबाईलमध्ये पर्याप्त भरपूर बॅलन्स असताना मग हा व्हॉट्सअपचा कॉल कशासाठी करायचा, हाही एक प्रश्न यातून निर्माण होतो. असो बऱ्याचदा गरीब घरच्या मुलीबाबत किंवा तुमच्याकडे स्थळे आहेत का याबाबत विचारणा करणारे फोन कॉल्स येतात. तर मित्रांनो, गरीब घरच्या ज्या काही मुली असतात तर त्या मुली शक्यतोवर ह्या अनोळखी ठिकाणी किंवा दुसऱ्या या जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात ह्या दिल्या जात नाही. जे काही विवाहाचे जे काही स्वैर संबंध होत असतात तर ते आपल्या आपसाच्या ठिकाणी होत असतात, नात्यागत होत असतात आणि ओळखीच्या ठिकाणी होत असतात. मग कुठलाही विवाह संस्थेवाला असला तर मग एखाद्यानं फोन केला की मग तुमच्याकडे मुली आहेत, तर मग त्यांनी ती स्थळं का सजेस्ट करावी? म्हणजे उद्या चालून जर त्या मुलीनं काही एखादी भानगड केली किंवा बऱ्याचदा आता अशाही घटना घडतात की काहीतरी मध्यस्थ दलाल मुली दाखवतात, त्या मुली एक दिवस दोन दिवस राहतात आणि दागिन्यासह पळून जातात. अशा घटना आपण सातत्यानं वर्तमानपत्रामध्ये वाचत असतो. आणि मग अशा घटना जर घडत असतील, समोर येत असतील, तर मग त्याला जबाबदार कोण असणार, हाही एक प्रश्न त्यातून निर्माण होतो. किंवा आपल्या भरोश्यावर एखाद्यानं अनोळखी ठिकाणी मुलगी दिली आणि ती लोकच खराब निघली किंवा त्यांचं पटलं नाही, भानगडी उपस्थित झाल्या, तर मग याची जबाबदारी कोण स्वीकारायची, असेही प्रश्न निर्माण होतात. याचं प्रमुख कारण म्हणजे जो लग्न जुळवणारा आपला जो काही पारंपरिक मध्यस्थ होता तर या मध्यस्थाला आपण कुठेतरी बाजूला फेकलं. लग्नात त्याचं नाव घेण्याच्या ऐवजी आपण राजकारणी लोकांचे सत्कार करू लागलो आणि काही भानगडी झाल्या तर मग ते दोष त्या फक्त मध्यस्थाला देऊ लागलो. मग या कटकटीमुळं हे मध्यस्थ कुठेतरी बाजूला फेकले गेले आणि मग जी काही आपली लग्न जुळायची ती जुळत नाहीत आणि मग नाईलाजाने आपल्याला विवाह संस्थेचा, matrimonial साईटचा, दलालांचा आधार घ्यावा लागतो. ही एक वस्तुस्थिती आहे. दुसरे एक सातत्याने विचारले जाणारे प्रश्न, जी काही अनाथ आश्रमाच्या संबंधी आम्ही जी काही माहिती देत असतो तर बऱ्याचदा आमच्या व्हिडिओचे शीर्षक पाहून आम्हाला अनाथ आश्रमाच्या नावाने दिवसभराचे कमीत कमी दहा ते पंधरा फोन या नावाने येतात आणि या गोष्टीचा खूप त्रास होतो की तुमचा अनाथ आश्रम कुठे आहे, तुमच्याकडे अनाथ मुली आहेत का, काही काही बहादर आम्ही एखाद्या अनाथ मुलीचं भलं करू, असं करू. त्याच्या जे काही प्रक्रिया असतात, जे काही पद्धती असतात, तर पहिली गोष्ट आमचं एक सांगणं असेल की तुम्ही अनाथ आश्रमातील मुलीच्या बाबत जर विचार करत असाल की बुवा एखादी अनाथ आश्रमातली मुलगी आपण घेऊन येऊ आणि तिच्यासोबत लग्न करू, तर हा विचार पहिल्यांदा डोक्यातून काढून टाका. पहिली गोष्ट, अनाथ आश्रमाकडे कुठल्याच मुली नाहीयेत.
ज्या काही मुली आहेत तर तुम्हाला त्या दत्तक घेण्याच्या हिशोबाने आहेत. मग ज्यावेळेस आम्ही असं म्हणतो की बा आमच्याकडे दत्तक घेण्यासाठी पाच, सात, सहा वर्षाच्या मुली आहेत, तर अशा वेळेस मात्र ते लोक मग फोन करतात, कारण आपलं सामाजिक उत्तरदायित्व ते विसरून जातात. मात्र ज्यावेळेस आपल्याला मुली मिळत नाहीत लग्नासाठी, म्हणून आपण अनाथ मुलींचा शोध घेतो, हा कुठेतरी आपला स्वार्थीपणा यातून दिसून येतो, हे उघड आहे. आणि मग अनाथ आश्रमाकडे मुली नसताना तुम्ही जर आत्ता युट्यूबला कोल्हापूरचं बालसंस्काराच्या नावानं जर सर्च केलं तर तुम्हाला सात वर्षाच्या आधीची एक बातमी तुम्हाला एबीपी माझा आणि सगळ्याच युट्यूब चॅनलची सापडेल की चार मुली विवाह योग्य असताना ज्या वेळेस त्या बालसंस्कार केंद्रानं जाहीरनामा काढला तर त्यावेळेस त्या चार मुलींसाठी जवळपास चारशे अर्ज त्या मुलींसाठी आले. म्हणजे ही सात वर्षापूर्वी जी परिस्थिती होती तर दिवसेंदिवस ती अजून भयावह बनत चाललेली आहे. सोशल मीडियावर बऱ्याच जाहिराती येतात की अनाथ आश्रमाचा वधूवर परिचय मिळावा, मुलीला वडील नाहीत, मुलगी अनाथ आहे, अनाथ आश्रमातील मुली, तर या गोष्टीवर अजिबात विश्वास ठेवू नका आणि कुठेही पैसे भरू नका, हे आमचं सातत्यानं सांगणं असतं. दुसरी एक गोष्ट की आम्ही हे अनाथ आश्रमाची माहिती देत असताना किंवा त्याची प्रक्रिया सांगत असताना बरेच जण असाही प्रश्न करतात कॉमेंटमध्ये की तुम्ही जास्तीची रिकामी बडबड लावली आणि त्याच्यात मोबाईल नंबर किंवा अनाथ आश्रमाचा पत्ता का देत नाही. तर पत्ता कुठल्याही अनाथ आश्रमाचा त्यांच्या परवानगीशिवाय डिस्प्ले करता येत नाही. युट्यूबच्या कम्युनिटी गाईडलाईन सुद्धा आहेत. मोबाईल नंबर कुणाचाही असा प्रसिद्ध करता येत नाहीत. काही लोक करत असतील तर मग ती माहिती चुकीची आहे, बरोबर आहे, याची आपण पडताळणी केली पाहिजे. आणि पहिली गोष्ट, मोबाईलवर किंवा सोशल मीडियाच्या आयक्यू माहितीवर कुठल्याच गोष्टीवर विश्वास आपण ठेवला नाही पाहिजे. आणि या उपरही तुम्हाला जर अनाथ आश्रमाची लिस्ट किंवा यादी किंवा माहिती पाहिजे असेल तर प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी महिला व बालकल्याण विभागाचं ऑफिस आहे, कार्यालय आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्या अनाथ आश्रमाची सूची, यादी मागवू शकता किंवा त्यांना भेटून विचारू शकता. अशा यूट्यूबच्या माध्यमातून किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून अनाथ आश्रमाच्या फोन नंबर्स किंवा त्यांचे पत्ते प्रसिद्ध करण्याची कुठलीही परवानगी नसते. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ. व्हिडिओ जर योग्य वाटला असेल तर इतरांना, मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. जय जिजाऊ.